मुंबई येथील आझाद मैदान संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांचे दुसऱ्या दिवशी उपोषण सुरू. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांचा महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवास कुणबी या ओबीसी घटकांमध्ये समावेश करण्यासाठी जो 2 वर्षापासून चालू आहे, त्यासाठी त्यांचे आज दुसऱ्या दिवशी उपोषण सुरूच आहे. सर्व मराठा बांधवांना पाणी, जेवण, नाश्ताची, लाईट, मोबाईल चार्जिंग याची गैरसोय झालेली आहे. व्हीआयपी मंत्री आल्यानंतर त्याची सर्व सोय केल्या जाते, परंतु सामान्य जनता उपोषण तर मोहिमात उतरली तर तिला साधं चहा, नाश्ता, जेवण, पाणी मिळत नाही. ही एक विचार करण्याची बाब आहे. सर्व मराठा बांधवांना आपल्या गावातून निघून जवळ 4 दिवस झालेले तरी त्यांची गैरसोय सुरूच आहे. एकच घेऊन त्यांना त्वरित सोय करावी. प्रशासन इतके स्वार्थी वृत्तीनं वागत आहे की जिथे मराठी बांधव स्वयंपाक बनवतात तिथे बदामाच्या झाडावर प्रोफेनोफोस मारत आहे. inews28, Kunal Bhanushali, Maharashtra हेर यांच्यासोबत अनिल सूर्यवंशी.